हाय, आलोय मी, ऑनलाईन आलोय. अजून बैठकीमध्येच आहे. हे काय बैठकीत सगळेजण आलेत.
Nine zero
नाही.
मारुती भाऊंच्याच घरी आहोत, त्यांच्याच घरी आहोत.
two double one
आहे आहे.
four six four six nine double.
बैठक झाली नाही, बैठक चालू आहे. कसा झाला कुंभ? कुंभ झाला, कुंभवरून मी आलोय पण रिटर्न. टॅबलेट नसतील तर राहू द्या लाईव्ह.
Trading G K तर तुम्ही सेल नाही केलं.
नाही, ते नाही तो मलाच आहे.
रिकवर झाले का? हो.
हां, बरोबर.
हाय हाय हाय.
हां,
खूप गोष्टींची क्लॅरिटी आली आज.
समोर समोर
हो, फरक पडतो खरंच.
तुम्ही मुंबईचे कसे जाणार आहे का?
Nine zero two double one four six nine double. हां,
तुम्ही रिटर्न जाणार आहे का?
रिटर्न.
हे बघा, हे मुंबईवरून आलेत, दादरवरून. दादरवरून पुण्याच्या बैठकीला आलेत का? ह्या मॅडम पण तिथूनच आल्यात. कुठून? शहापूर. शहापूरवरून आलेत. आणि आपले हे वाघोली.
काय ठाण्यात म्हणायचं.
वाघोली म्हणजे तसं ठाणेच म्हणायला जायला, अंतर तेवढंच पडतं आम्हाला, काय ट्रॅफिक तेवढंच लागतं.
वेळ तेवढा लागला.
आणि हे भाग्यवान, हे बघ घराच्या शेजारूनच आले.
घराजवळ.
अजून कोण भाग्यवान?
हे मी मी मीच घराची
हे एक भाग्यवान, घराच्या शेजारी जस्ट, त्यांना काही जास्त अंतर काढावं लागलं नाही. तुम्ही कुठून आलात?
वाघोली.
वाघोली.
मागे त्या टोकावर पुण्याचे.
अरे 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 अरे, तुम्हाला
दुसऱ्या टोकावर आम्ही आलोय.
मागे आता लवकर जातील ते.
दुसरं टोक घ्यावं लागलं.
काल तुम्हीच मेसेज केला होता का मी येणार आहे वाघोलीवरून?
हा, मी येणार
ओके
ओके ओके ओके हा.
वाघोलीवर.
ओके, आमचा विषय झाला गाडीवरती त्या.
हो का?
येताना विषय तोच झाला की कोणतं टाकलंय ऑलरेडी मेसेज.
मी लाईव्हला टाकल्यामुळे
मी फोर व्हीलर आणणार होतो, पण यांनी टाकल्यामुळे मी टू व्हीलरवर आलो.
मी काल लाईव्हला मुद्दाम टाकलं परत परत
पाटील गणेश, तुम्ही आज एस बी आय कॉन्ट्रा म्हटलात ना, आजच्या बैठकीत आम्ही एस बी आय कॉन्ट्रावरच चर्चा केली. एवढंच नाही तर ते कोरड्या गप्पा काय कामाच्या, म्हणून मी यांच्यासमोर मीच बाय केलं आहे एस बी आय कॉन्ट्रा. मीच पंचवीस हजार रुपयाची अमाऊंट मारली त्याच्यावरती लमसममध्ये.
सरांचा ना क्यू आर कोड
एस बी आय कॉन्ट्रा पण घेतला आणि I C I सीचा फ्लेक्सी कॅप पण घेतला.
ह्याच्यावर टाकायचं होतं.
टेलिग्राम.
अर्थात तो घेण्याची काही उत्तम वेळ नाही आहे, अजून एखाद दुसऱ्या आठवड्याने घेतला तरी फरक पडत नाही, पण आज घेणार तीन दिवसांनी ॲड होणार म्हणून मी आज घेऊन टाकला.
हा बघा, हा माझा क्यू आर कोड टेलिग्रामचा, सरांचा सरांचा
एस बी आयचा लाँग टर्म व्ह्यू निगेटिव्ह आहे माझा, पंधरा रुपये खाली येऊन वर जाईल.
टेलिग्राम. बघा,
राकेश सोनावणे आलेत का म्हणतायत?
स्कॅन.
अच्छा.
Tushar सरांनी विचारलं.
तुम्ही आलेत का विचारतायत?
Yes yes yes.
आलेत आलेत आलेत, हे बघा, हेच आहेत राकेश सोनावणे, आलेत आलेत, शेजारीच आहेत. कॉल केला होता सर, उचलला नाही तुम्ही आज.
चला, वाघोली का वाघोली का निघताय आम्ही.
चल वाघोलीकर बाय बाय तुम्हाला.
ओके, बाय, चलो बाय.
दोन्ही वाघोलीकर, तिन्ही वाघोलीकर बाय बाय.
चार चार वाघोली करायचे.
चार चार चौथे कोण आहेत?
हे देखील आहेत.
चौथे कोण आहे?
वाघोलीकर, बापरे भयानक लांबून आलात, बाय.
शिवाय तुमची गाडी चार्ज झाली.
आमच्या सरांचा फोटो काढायचा होता.
हो ना, घ्या ना.
हो, गाडी चार्ज झाली तर thanks.
तुम्हाला पण टाकायचं
सरांनी डायरेक्ट दिलं ना, तुम्हाला शेअर केलं ना तरी तो
हां.
चलो, लांबून आलात, जावा.
ऑटोमॅटिकली तुम्हाला त्याच्यावर क्लिक जरी केलं ना तरी तो स्कॅन होईल.
ओके. सर.
चालेल, मला कॉल टाका.
ते पण
हो.
मी पारगाव खंडाळा.
आपलं हे स्कॅनची विंडो ओपन करावं लागेल.
होय, पारगाव खंडाळ्यात कुठे तुम्ही?
नाही नाही, त्यांनी तुम्हाला स्कॅन पाठवलं, त्याच्यावर नाही होणार.
हो ओके.
खंडाळा.
प्रॉपर खंडाळ्याचे आहे?
त्याच्यावर क्लिक मारलं तरी तो लगेच स्कॅन.
प्रॉपर खंडाळा.
खंडाळ्यात कुठे राहता?
अ, संभाजी चौकात.
संभाजी चौकात पुढे चौकामध्ये जाऊन.
हं. आमचं मेडिकल आहे, अस्मिता मेडिकल.
कुठे?
अ, दुर्गा हॉटेलच्या पुढे मोती चौकात.
होय काय?
हं.
खंडाळ्यात मी आयुष्यात अत्यंत महत्त्वाचा काळ काढला खंडाळ्यात.
हां. ते लाईव्हवरती ऐकलं मी.
मग तुम्ही खंडाळ्यात असता तुम्ही की कुठे येता आता?
नाही, नाही. मी पुण्यात असतो.
अय, एकदा खंडाळ्यात असताना सांगा, मी येतो. मला खंडाळ्यात यायचं होतं.
चालेल, चालेल.
खूप वर्ष मी जातो पुढून समोरून, आत जात नाही.
हां, तिथूनच जातो.
खूप बरं वाटलं.
बऱ्याच वेळा तुमचं लाईव्हवरती ऐकतो मी, तिकडूनच जातो.
हो, खंडाळा सांगतो. नाही, पारगाव खंडाळ्याचा माझ्यावर उपकार आहे. तो होतो म्हणून मी माणसात राहिलो, नाही तर मी लय हवेत गेलो असतो, माहिती आहे का? हा, बदलून बदलून कॉलेजने सरळ केला आम्हाला, राजेंद्र कॉलेज.
हं, राजेंद्र कॉलेज, राजेंद्र विद्यालय.
चलो बाय, खंडाळाच भेटू आपण.
चालेल, चालेल.
आता कुठे जाणार तुम्ही?
तुमचा मी आंबेगावमध्ये.
तुम्ही राहता कुठे? आंबेगावला जवळच आहे.
हं. दरीपुलाच्या तिथे.
हो, जाऊन येऊन सोपं तुम्हाला.
किंवा लिंक दिली तरी लिंक
चालेल.
चलो बाय.
सर, तुमचा तो नाईन वन वन तोच नंबर ना?
हां, कधी पण कॉल करा, काही इथेच बसतो.
सर, तुमचा ह्याला टेलिग्रामला येतच नाही.
चालेल, चालेल. चालेल. Good night sir.
टेलिग्रामला येत नाही आहे का? मी तुम्हाला मेसेज टाकतो, तुम्हाला S M nine zero two one वनवरती message करा.
सेव्ह केलाय मी. message करू का तुम्हाला? ठीक आहे, करतो. रवींद्र पाटील म्हणून करतो लगेच.
डन.
तुम्ही डायरेक्ट देणार मुंबईला.
हा.
बोला. I C I C प्रुडन्शियलचा
तुम्हाला पण चालते, चौकापर्यंत जाऊ शकता.
अच्छा, हा हा.
I C I C I प्रुडन्शियलचा मला एक तास जायला अजून तोवर कोणाबरोबर तरी.
नाही, मग मी तुम्हाला पुढेपर्यंत सोडतो.
हां,
हा, मला सोड, चालेल.
मग काही गाईडला सोडतो.
I C I C प्रुडन्शियलचा flexi cap flexi cap घेतला मी आज. Flexi cap S B I किती खाली आल्यावर बाय करू? दहा रुपये खाली आल्यावरती. दहा रुपये एक्सपेक्टेड आहे. Infra mutual fund, okay. उद्या मार्केट हॉलिडे आहे. हो, उद्या मार्केट हॉलिडे आहे. एस बी आय किती खाली आल्यावर बाय करायचा मग? S B I S B I दहा रुपये हो. मी सांगेन तो खाली आल्यावरती, काळजी करू नका. सध्या एस बी आयपेक्षा आहे ना, if you want to buy something, तुम्हाला घ्यायचंच आहे काहीतरी, तर एकदा आपला श्रीराम फायनान्स का नाही ट्राय करत?
सरांनी असं इन्व्हिटेशन इन्व्हाइट सेंड केलं ना, तुमचा नंबर टाकून तुम्हाला
आता ते तुम्ही एस बी आयच्या मागे का लागलाय?
ओके.
एस बी आयच्या मागे का लागलाय?
लिंक पाठवू, उलट लिंकने पटकन होईल, स्कॅनरपेक्षा लिंकने लवकर.
अरे तुम्ही, माझी पण तब्येत बिघडली. महेश सावंत, दृष्ट लागली तुम्हाला. मला पाहिजे होतं सर गंगाजल. अरे या की प्रसाद शिंदे, प्रसाद शिंदे अजून उत्तम नगरलाच आहे मी. या, तुम्हाला देतो. तुम्ही इथेच कुठे राहता ना जवळ? मग काय घेऊ आता? ते थंड घ्या, काही घेऊ नका.
ते रोजचे आहेत मेंबर.
चिल्ड घ्या, चिल्ड घ्या आता ते.
ते बावीस
मी मी जास्त
मेसेज नाही करत लाईव्हला.
केलकर.
निप्पॉन लार्ज कॅप कसा आहे? निप्पॉन लार्ज कॅप नाही, आज आमची चर्चा निप्पॉनच्या स्मॉल कॅपवर झाली.
लाईव्हला जास्त मेसेज बराच टाइमपास झोप आली.
Small cap with the guest best निप्पॉनचा. निप्पॉनचे काही थंब थंब असलेले आहेत, म्हणजे नाही का राईट हँड थंब असलेला, त्यात निप्पॉनचा स्मॉल कॅप आहे. वारजे माझी सासरवाडी आहे, तिथून उत्तमनगर जवळ आहे, बरोबर आहे, पण तुम्ही सासरवाडीला नाही आहेत ना बोराटे, आता तुम्ही कल्याणला आहात की. सोन्याच्या विटा आहेत पण त्या लंकेत आहेत ना, तुम्ही इथे आहात ना. मिनिमम शेअर किती बाय करायचे? एका गोष्टीचे साडेचार हजार चार हजारचे शेअर बाय करायचे minimum minimum. I have S I P in small cap Nippon. I have S I P in small cap Nippon.
माझा नंबर सेव्ह.
Great.
Ravi Patil नावाने
येतो सर, रिया तब्येत बरी आहे. ओके. मी एक मेन गोष्ट तुम्हाला सांगतो, लक्षात ठेवा. सगळ्यांची बोंब असते की सर तुमचे शेअर चांगले आहेत, तुमचे ट्रेड चांगले आहेत, पण माझा प्रॉफिट होत नाही आहे. होतो पण इन टोटल मी प्रॉफिटमध्ये नाही आहे. तुमच्यासाठी एक कळकळीची विनंती, स्टॉप लॉस ट्रेल करा, स्वतःच्या अंगात सवय बाणवा. तुम्ही सक्सेसफुल गाडी चालवता, एवढी गर्दी एवढं सगळं असूनसुद्धा तुम्ही अजून जिवंत आहात, तुमचा जीव गेला नाही याचा, तुम्ही गाडी चांगली चालवता, तुम्हाला कळतं ॲक्सेलरेटर कुठे द्यायचं आणि ब्रेक कुठे दाबायचा, बरोबर? एवढ्याच जीवावर तुम्ही जिवंत आहात की नाही? The same thing like stop loss trailing. तुम्हाला जमतंय तर ठीक आहे, नाही जमत तर मी तुमच्याकडून नाही का ते आता ते काय म्हणतात त्याला, गुलाब और कोडे की पॉलिसी, एकतर गुलाब देऊन दोन तर कोडे मारून तुमच्याकडून टी वनला तर मी करूनच घेणार आहे स्टॉप लॉस ट्रेलिंग. कंटिन्यू एकच स्टॉक घेणार आणि त्याला दहा पॉईंटपर्यंत ताणून ताणून पकडणार, म्हणजे तुमच्या सवयीत येईल ते, आणि तुम्ही ट्रेल करून दहा दहा पॉईंट काढाल. सातशेचे लॉट साईज दहा पॉईंट सात हजार, चारशेचे लॉट साईज दहा पॉईंट चार हजार रुपये, that's it, बास करून द्या. आणि ज्यांचं ज्यांचं एस बी ज्यांचं ज्यांचं एंजल वन न्यू माझ्या लिंकने ओपन आहे त्यांच्यासाठी लाईव्ह मार्केटला लाईव्ह मी तुम्हाला दाखवेन स्टॉप लॉस ट्रेलिंग विषय काय असतो.
एक युट्यूबर पण होतो पण नो वन
मार्केट वर जाईल का? खूप स्लोली जाईल, तांबोळी खूप स्लो जाईल. इम्रान,
मी त्याला
माझी निप्पॉन स्मॉल कॅपची एस आय पी चालू आहे. Great great great. Rishabh Dole खरंच चांगलं आहे. मला स्टॉप लॉस ट्रेल करता येत नाही, त्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा. थोडंसं का बोराटे, पूर्ण मार्गदर्शन करतो.
थांबणार आहे.
त्यांना सोडा तेवढं, ते अडकतील बिचारे.
येतो सर, मी मेसेज केलाय तुम्हाला.
चालेल, शंभर टक्के. तुमचा नंबर आहे माझ्याकडे आता, मी तुम्हाला कॉल करेन.
मी परत सेव्ह केलाय नंबर.
Thank you sir, भेटू आपण.
आज स्पीड अपडेट आहे कशावर सांगितलं होतं? Bharti Airtel.
आपण जवळच.
प्रॉफिट सेवन के झाला होता, ओव्हर ट्रेड करून दहा हजाराचा लॉस केला. ग्रेट आदाते, म्हणून तर तुम्हाला मी वीरेंद्र सेहवाग म्हणतो ना, मारला तर तुमचा दणका, मोडला तर तुमचा मणका. आता ते जोवर मी तुम्हाला इंडिकेटर देत नाही ट्रेड करू नका म्हणून सांगितलं. जास्त ओव्हर ट्रेड का करता? प्रत्येक वेळी तुम्ही प्रॉफिटमध्ये असाल का हो? आता ते थांबा ना, ते शेअर होत नाही आहे. इन्व्हाइट ओनली केलं की लॉगआउट होते पहिल्यातून. जरा इश्यू चालू आहेत म्हणून थांबलोय. सर मा मजा नाही आ रहा है. बाबा तुला आता कशी मजा द्यायची रे?
स्टॉपलॉस ट्रेलिंग सांगा सर. स्टॉपलॉस ट्रेलिंग सांगा नाही, शिकवतो. पोहण्याबद्दल मी निबंध लिहून काय करू? त्यांनी तुम्हाला पोहता येणार आहे का? पोहण्यासाठी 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 तुम्हाला पाण्यात उतरलंच पाहिजे की नाही? पुणे मीटअप कधी आहे? पुणे मीटअप सोळा तारखेला आहे. सर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे का? नाही मित्र, आपला व्हॉट्सअप ग्रुप नाही, आपला टेलिग्राम चॅनल आहे, तो पण फ्रीमध्ये आहे. बंधन बँक काय बाय करू का? अरे बिंदास, बंधन बँकचा पी रेशो बघा आणि जर का तो पन्नास डेज मुव्हिंग ॲव्हरेजला आला असेल तर बाय करा. पन्नास, हा फायनान्सच्या गोष्टींना पन्नास डेज मुव्हिंग ॲव्हरेज बघतो आपण. माझा दोन दिवसापासून लॉस होतोय, काय करू? स्टॉपलॉस ट्रेल करा संभाजी. तुमचं नाव छावा छत्रपती संभाजी आहे आणि दोन दिवसापासून लॉस होतो आणि त्रासात आहात. लिंक भेजा सर. ओके, तर तुम्हाला लास्ट सांगतो, हार्डली दोनच मिनटं लाईव्ह, जेवायला बसायचं आहे, सगळेजण वेटिंगवर आहेत. एकच गोष्ट सांगतो तुम्हाला, एकच गोष्ट सांगतो, नवीन लिंकचं एंजल ज्यांचं ट्रेडेड आहे किंवा मी ते ट्रेडेड ठेवेन असं जर का तुमची तयारी आहे, फक्त मला कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करून देईन. मी तुम्हाला स्टॉपलॉस ट्रेल तुमच्या सवयीत बाणवेन, तुम्हाला रोज करायला लावेन. स्टॉक ऑफ the day आणि एक ॲसेसरी स्टॉक, दोनच स्टॉक दोनच ट्रेड, निवांत पैसे छापा. ओके, अजून सांगतो, इन्व्हेस्टर आहे, मला स्टॉक इन्व्हेस्ट करायचे आहेत, हे वर्ष पुढचं वर्ष तुमच्या प्रॉफिटच्या कामाला येणार नाही आहे. इन्व्हेस्टमेंट कराल तो अजून खाली जाईल, खाली गेलात म्हणून विकाल तो परत मध्ये कुठेतरी येईल. त्यामुळे इन्व्हेस्टर आहे सर, मला कंपाऊंडिंग करायचं आहे, चॅलेंजिंग आहे, जून जुलैपर्यंत कंपाऊंडिंग चॅलेंजिंग आहे. मी माझा कंपाऊंडिंगचा प्लॅन पण पुढे ढकलला. अडकून बसून काय करायचं आहे, कॅपिटल अडकून बसणं इतकं वाईट काही नाही. अकरा हजार पंधरा हजार घ्या, स्टॉपलॉस ट्रेलिंग माझ्याकडून शिका, एंजल न्यू अकाउंटचं ओपन करा, शिकवतो, रोज करा, निवांत राहा. फ्रीमध्ये मिळतील तुम्हाला स्टॉक ऑफ the day, फ्रीमध्ये मिळतील तुम्हाला स्काल्पिंग. ओरकाचं ट्रेडिंग आज होतं ते नाही झालं, पुढे ढकललं गेलं. S B I multicap fund घेऊ नका जास्त, कमी घ्या, कारण त्याचे रिटर्न्स कमी आहेत, पण सेफ आहे म्हणून, बाकी काही नाही. माझ्याकडे एक सी आर आहे, दोन सी आर आहे, काय करू? मल्टीकॅपमध्ये टाका. एक सी आरवर चौदा लाख तुम्हाला मिळतील, चौदा पंधराच लाख, जास्त नाही. मी ओपन केला तुमच्या लिंकने. ट्रेडेड पण ठेवा, ट्रेडेड पण ठेवा ते ओपन केल्या तर चालेल. मला परवानगी द्या. Bye bye everyone. Angel One उद्याचा दिवस फ्री आहे. उद्याच्या दिवशी आपलं एखाद दुसरं गुगल मीट किंवा एखादा सेशन होईल, तयार राहा, भेटू आपण. चालेल. गुगल मीट आता नाही होणार, उद्या उद्या.